आपल्याला काय करायचं? शब्द पाठ करण्याची, शब्द पाठांतराची आपल्याला सवय पाडायची आहे. बॉय घेऊ, BOY. सगळ्याला आलाच पाहिजे. त्याचा उच्चार काय होतोय? बॉय. बॉय म्हणजे मुलगा. ओके, बॉय, बॉय म्हणजे मुलगा. मुलाच्या विरुद्ध शब्द सांगा आता काय?
गर्ल, मुलगी.
GIRL, मुलगी. ओके, ठीक आहे. एकाच वेळेस आपले दोन शब्द झाले पाहिजे. आपला शब्द पाठांतराची अशी सवय पाडायची आहे. ठीक आहे. आता MOTHER.
Mother.
Mother. Mother म्हणजे काय?
आई.
आईच्या विरुद्ध वडील.
Father.
मग FATHER, father. Father. Father म्हणजे कोण?
वडील.
वडील. त्याच्यानंतर Brother.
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 ठीक आहे. ब्रदर.
भाऊ.
ब्रदर म्हणजे भाऊ. ठीक आहे, भाऊ. ब्रदरच्या विरुद्ध SISTER, sister.
बहीण, sister.
Sister म्हणजे बहीण. बहीण. Okay, sister.
Grandfather.
GRANDMOTHER, grandmother. Grandmother म्हणजे आजी ना?
हो सर.
आजी. तर ग्रँड मदरच्या विरुद्ध काय शब्द आहे?
Grandfather.
Grand father. प्रत्येकाने म्हणून म्हणून लिहायचंय. GRANDFATHER, grandfather. Grand
Father.
Grandfather म्हणजे काय?
आजोबा.
आजोबा. ओके, आजोबा. यामध्ये ओके. हा? अंकलची spelling?
AUNCLE.
Uncle. Uncle. Uncle म्हणजे काका, मामा, मामा, आजोबा. जेवढे जेवढे मोठमोठी व्यक्ती असतात त्यांना आपण अंकल नावानेच उच्चारत असतो. ठीक आहे. मग अंकलच्या विरुद्ध आंटी. आंटीची स्पेलिंग?
AUNTY.
AUNTY, aunty. Aunty म्हणजे काय? काकी.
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 आत्या.
मामी.
आत्या परत सर.
मामी, आत्या, मावशी, आत्या, मावशी. हे म्हणजे हे जेवढे जेवढे, जसं तुम्ही इकडे लिहिलं तसं इकडे लिहिलं आहे. मामा झालं, मामी झाली, आत्या झालं, तर या ठिकाणी मामा झालं, मावसा, या ठिकाणी मावसा घेऊ, त्या ठिकाणी मावसा झालं का? Day, DAY.
Day.
DAY, day. Day म्हणजे काय? डे म्हणजे दिवस. दिवसाच्या विरुद्ध काय आहे?
रात्र. नाईट.
NIGHT, night. Night म्हणजे रात्र. प्रत्येक सगळे शब्द आपला पाठच झाले पाहिजे. हा.
Open, close.
OPEN, open. Open, open म्हणजे उघडणे, उघडणे. आणि close, CLOSE, close. Close म्हणजे काय? बंद, बंद करणे. अजून COME, come. कम म्हणजे येणे. GO, गो म्हणजे गो म्हणजे जाणे.
जाणे.
UP, UP, up. Up म्हणजे वर. आणि DOWN, DOWN, down. Down म्हणजे खाली. ओके, म्हणजे बाहेर. इन म्हणजे आत, आत. OUT, OUT, out. Out म्हणजे काय? बाहेर. SIT, sit म्हणजे बसणे, बसणे. आणि stand, STAND, stand up घेऊ आपण. स्टँड अप, ठीक आहे. स्टँड अप म्हणजे उभे राहणे, उभे राहणे. SLEEP, sleep. Sleep म्हणजे झोपणे. ठीक आहे. तर wake up, WAKEUP, up, wake up. Wake up म्हणजे काय? उठणे, उठणे किंवा जागे होणे. SOON, सून म्हणजे लवकर.
लवकर.
हा, तर मग लेट म्हणजे LATE, late, उशीर. ठीक आहे. उशीर, उशिरा, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. ब्युटिफुल.
सुंदर.
BEAUTIFUL, beautiful. ठीक आहे. ब्युटिफुल, ब्युटिफुल म्हणजे सुंदर. तर UG, हा, UGLY, ugly.
अगली.
ठीक आहे. अगली म्हणजे कुरूप, कुरूप. ठीक आहे. SHORT, short.
छोटा.
हा, शॉर्ट म्हणजे या ठिकाणी छोटा, छोटा किंवा बुटका. ओके.
बिग पण येईल सर.
टॉल. ठीक आहे.
बिग म्हणजे मोठा.
स्मॉल म्हणजे लहान, बिग म्हणजे मोठा. SMALL, small, small म्हणजे लहान आणि नंतर बिग म्हणजे मोठा. BIG, big म्हणजे काय? मोठा. DRINK, drink म्हणजे पिणे. ठीक आहे, पिणे. तर ईट, EAT, ईट म्हणजे काय?
खाणे.
खाणे.
Sir,
RUN, run म्हणजे रन म्हणजे पळणे.
चाल. रू.
तर वॉक म्हणजे, स्टॉप म्हणजे थांबणे. STOP, stop म्हणजे थांबणे. LEFT, LEFT, left.
RIGHT.
Left म्हणजे डावा, डावा, डावा. तर RIGHT, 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 right म्हणजे उजवा. ओके. EAST, East.
West. West.
East म्हणजे पूर्व. तर WEST, waste म्हणजे पश्चिम. NORTH, north, north म्हणजे उत्तर, उत्तर. South, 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 south म्हणजे. DROP, हा हा, ड्रॉप, ड्रॉप म्हणजे टाकणे, टाकणे, सोडणे. ठीक आहे. तर दक्षिण, दक्षिण. TAKE, take, take म्हणजे घेणे. आता इथं घेणे दिलेला, आता या ठिकाणी दुसरं शब्द घेऊ आपण. गिव्ह म्हणजे take, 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 take म्हणजे घेणे आणि गिव्ह म्हणजे देणे. GIVE, give, give म्हणजे देणे. ओके, गिव्ह म्हणजे देणे. झाला, स्टॉप कर बेटा. मॅन म्हणजे माणूस. तर WOMAN, woman, woman म्हणजे काय? स्त्री, बाई, महिला, स्त्री, महिला.
Fast. Fast, slow.
किंवा बाई. Okay. FAST, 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 fast म्हणजे गतीने, गतीने, स्लो, SLOW, स्लो म्हणजे हळू, हळूवार वार.
एवढी एकच
हा, HARD, hard, hard म्हणजे कठीण. आणि नंतर सॉफ्ट म्हणजे SOFT, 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 soft म्हणजे मऊ. क्राय म्हणजे रडणे, क्राय, क्राय म्हणजे रडणे. तर smile, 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 smile म्हणजे हसणे. RICH, rich म्हणजे श्रीमंत, श्रीमंत. तर poor, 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 poor म्हणजे काय? गरीब. Daughter, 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 daughter म्हणजे मुलगी.
आणि सन, सन म्हणजे मुलगा.
मुलगी. SON, SON, सन म्हणजे मुलगा.
मुलगा. SUN, सूर्य.
सन. म्हणजे सूर्य.
आणि moon, MOON.
MOON, moon म्हणजे चंद्र.
चंद्र.
Okay.
White.
White, BLACK, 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 black म्हणजे काळा. तर त्याच्या विरुद्ध आहे व्हाईट, WHITE, white म्हणजे पांढरा. LIGHT, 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 light म्हणजे प्रकाश घ्या, प्रकाश.
प्रकाश.
डार्क म्हणजे DARK, dark म्हणजे काय? अंधार. ओके. FAIL, fail म्हणजे नापास.
नापास.
तर PASS, pass.
Pass म्हणजे उत्तीर्ण.
पास, पास म्हणजे उत्तीर्ण किंवा पास, पास. ठीक आहे, pass, pass. FU,
Double L.
Full, full म्हणजे पूर्ण भरलेला, भरलेला.
पूर्ण.
Half, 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 half म्हणजे अर्धा. ठीक आहे.
हो सर.
अर्धा. SISTER, sister in law, LAW, sister in law.
Sister in law.
साली.
सिस्टर इन लॉ म्हणजे साली. तर brother in law, BROTHER, brother, IN in, LAW law, brother in law, brother In law म्हणजे साला.
बरोबर 100.
ओके, पुढचा शब्द F H I F.
Power TV.
Thief.
Sir सांगत होता काय
थीफ म्हणजे चोर, थीफ म्हणजे चोर. आणि POLIC, POLIC, police, police, police म्हणजे police. Okay. OLD old, old म्हणजे जुना. ओके, ओल्ड म्हणजे जुना. तर एन, बोला.
Elephant and
N new.
Large आणि स्मॉल.
न्यू म्हणजे नवीन. ARG large म्हणजे लार्ज म्हणजे मोठा, मोठा. तर स्मॉल म्हणजे लहान. SMALL, small म्हणजे लहान. पर्या NEAR near.
And long.
Near म्हणजे जवळ. तर LONG long, LONG long म्हणजे दूर. SY BUSY busy.
Free.
Busy म्हणजे व्यस्त. तर दुसरं बिझीच्या विरुद्ध free, FREE free. चला, happy.
Fit loose, fit and loose.
HAPPY happy.
Again, sad.
happy म्हणजे आनंदी, आनंदी. तर सॅड म्हणजे दुःखी. SAD sad, sad म्हणजे दुःखी. FIT fit, fit, fit म्हणजे मजबूत. फिट म्हणजे आता मजबूतच्या अर्थ घेऊया आपण. मजबूत आणि मजबूत, मजबूत आणि
लूज म्हणजे ढिला.
LOSE loose. हा, बोला.
लूज म्हणजे ढिला.
ढिला, ढिला.
WIN.
Winner.
Lost.
Winner जिंकलेला, जिंकलेला.
Lost.
आणि LOSER,
Loser.
लूजर म्हणजे हरलेला.
लूजर म्हणजे हरलेला. जो आपण हरलेला या अर्थाने याला वेगळे पण. लव म्हणजे प्रेम, प्रेम करणे. तर या ठिकाणी HAT hate म्हणजे तिरस्कार करणे. HATE hate, hate म्हणजे तिरस्कार करणे.
Enemy.
FRIEND friend, friend म्हणजे मित्र.
आणि एनिमी.
ENEMY enemy म्हणजे शत्रू. ENEMY enemy, enemy म्हणजे शत्रू. बोला, एनिमी म्हणजे शत्रू.
करू